शंकरराव वाघमोडे यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती. छत्रपती संभाजीनगर येथील विवेकानंद शिक्षण संस्था संचलित शाहू विद्यालय जायकवाडी उत्तर, तालुका पैठण या शाखेवर तीस वर्षापासून पवित्र असे ज्ञान ज्ञानदान करणारे विद्यार्थीप्रिय शिक्षक आणि सतत शाळेविषयी तळमळ असणारे व कुशल प्रशासक म्हणून प्रभारी मुख्याध्यापक राहिलेले श्री शंकरराव वाघमोडे यांची विवेकानंद शिक्षण संस्थेच्या आदेशानुसार मुख्याध्यापकपदी वर्ग दोन बढतीद्वारे नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. शंकरराव वाघमोडे हे पिंपळवाडी पिराची, तालुका पैठण येथील रहिवासी असून ते पिंपळवाडी ग्रामपंचायतीचे सलग पंधरा वर्ष सरपंचपदी विराजमान होते, तर पंचवीस वर्ष ग्रामपंचायतीचे सदस्यपदही त्यांनी उपभोगलेले आहे. त्यांनी गावची समाजसेवा देखील केलेली आहे. तसेच पाच वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य देखील होते. या काळात त्यांनी पिंपळवाडी गावासाठी विकासात्मक योजनेच्या माध्यमातून कार्य करून पिंपळवाडी गावाला एक कृतिशील वैभव प्राप्त करून गावाला प्रगतीपथावर नेले आहे. शंकरराव वाघमोडे हे पैठण तालुक्याचे भूमिपुत्र असून त्यांनी शाहू विद्यालयाचा आणि पिंपळवाडी गावचा यथोचित विकास केलेला आहे. सतत मनात शाळेविषयी व गावाविषयी प्रगतीचा मंत्र जपणारे शंकरराव वाघमोडे यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक व सामाजिक वाटचालीस शाहू विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
परंतु आमच्यापेक्षा तुम्ही मोठं व्हावं, कोणी कलेक्टर व्हावं, कोणी डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, कारण शिक्षक हा म्हणजे सगळ्यात गरीब प्राणी आहे की नाही? पण गरीब जरी.